नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर पाहू शकता, मी आज रविवारची पूजा केली. तुम्ही कशी करता, अशीच करता की नाही? अशा प्रकारे पूर्ण फळं ठेवून मस्त अशी पूजा केली मी, पाहू शकता. तुम्ही पण करता का रविवारची पूजा? नक्की कमेंट करून सांगा मला. कशी वाटली माझी पूजा पण ते पण नक्की कमेंट करून सांगा. इकडं पूजा झालेली आहे माझी, आरती पण केली, तर नैवेद्य करायचा आहे. फक्त मी प्रसाद ठेवला तीळ आणि साखरेचा. तुम्ही पण तीळ साखरेचा प्रसाद ठेवता का? ते मी टोमॅटोची चटणी केलेली आहे भाजीमध्ये. इकडे मी सुशीला करत आहे नाश्त्याला. अशा प्रकारे पूर्ण टाकून घेतलं यामध्ये. यामध्ये टोमॅटो टाकून घेते. तुम्ही पण सुशिलाला टोमॅटो टाकता का? नक्की मला सांगा. टाकत नसला तर टाकत जा, खूप छान होते टोमॅटो टाकलं की सुशीला. यामध्ये मी हळद टाकून घेते थोडीशी आणि चवीनुसार नमक टाकून घेते. आणखी मला चपात्या करायच्या आहेत आणि भाकरी करायची आहेत. नमक टाकून घेतली मी, टाकून घेते. भिजवलेले मुरमुरे, हे डबरे मुरमुरे आहेत. डबऱ्या मुरमुऱ्याचा सुशीला छान होतो, बारीक मुरमुऱ्याचा होत नाही. तुम्ही पण रविवारची पूजा करता का? रविवार असं धरता का पौष महिन्यातले? नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असेल चॅनल तर चॅनलला सबस्क्राईब करा. माझे असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. छान असा सुशीला पण तयार झालेला आहे आणि टोमॅटोची चटणी पण झालेली आहे. गॅस बंद करते आणि चपाती आणि भाकरी टाकून घेते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.